सो हाय हॅलो एव्हरीवन, आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर हा आहे डे वनचा व्लॉग. तर आम्ही गावी कालच आलेलो आहोत आणि गावचं वातावरण एकदम मस्त, गणपती बाप्पांचं आगमन तर एकदम असं भारी वाटतंय. तर फायनली पहाटे साडेचार वाजता गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे आणि आता पुढचे पाच दिवस बाप्पाचे विराजमान झालेले आहे.
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः.
इकडे आई आणि मावशी जेवणाची तयारी करतायत आणि आम्ही निघालो पेटपूजा करायला. तर आम्ही म्हटलं चला बाजारात जाऊया, गावी आलो तर मस्त कांदा भजीवर ताव मारूया. तरी आहे आपली कोकणाची शान लाल परी. आणि बाजारात असे हे दुकान आहे नाश्त्याचं. तर इथे आहे ना चप्पल काढून आतमध्ये जायचं. तर गेलो आतमध्ये जाऊन बसलो आणि मग सगळ्यात आधी आम्ही मागवलेली त्यांची फेमस गावी आल्यावरती कांदा भजी. तरी अशी कुरकुरीत अशी मस्त कांदा भजी आली. त्यानंतर आलेलं उसळ पाव. तर गाव गावी हॉटेलमध्ये उसळ पाव हे फिक्स असतं. तर दोन पाव आणि सोबत हिरवा वाटाण्याची उसळ असते. अप्रतिम होती चवीला, एक नंबर होती. तर हा आहे माझा छोटा भाऊ आणि हा आज टेस्ट करत आहे मिसळ, मिसळ नाही सॉरी उसळ. त्यानंतर आलेला हा कटवडा एक नंबर होता. फक्त त्यांनी सॉस टाकलेला, ते नसतं टाकलं तर अजून भारी लागला असता. परत ती जी उसळ बरोबर जी उसळ आली आहे त्या कटबरोबर अप्रतिम आहे चवीला. आणि त्याच्यासोबत येतात दोन पाव, एक नंबर होती टेस्टला. त्याच्यानंतर आलेला हा प्लेन वडा आणि शेवटी राहिलेली ही मिसळ. एक नंबर होतं सगळं चवीला. आणि हे खाल्ल्यावरती आम्ही निघालो घरी. तर घरी गेल्यावरती आम्हाला कळलं की आमच्याकडे आरती होऊन गेली आहे. मग आम्ही शेजारी गेलो. आरती संपल्यावर घरी आलो तर आई बनवत होती मोदक. आणि चला बघूया आता ही मोदक बनवते. एकदम छान अशा मस्त कळ्या आल्या आहेत त्याला, एकदम प्रो आहे ती मोदक बनवण्यात.
श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
आणि इकडे फर्स्ट बॅच मोदकाची तयार आहे आणि वरती याला हळदीचं पान लावलं, अप्रतिम असा सुगंध येत होता. तर हे बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार झाले. तर आता नैवेद्य लावूया. तर नैवेद्यासाठी एकवीस मोदक, पाच प्रकारच्या भाज्या लागतात, ज्याच्यामध्ये आज चवळीची भाजी, फरसबी, कोबी, वाटाणा, गवार आणि वरण, सोबतच तूप. इथे पाच पानं मांडतात नैवेद्याची. मधलं पान असतं ते गणपती बाप्पाचं असतं.
आणि बाकीची सगळी पानं मग आपलं आपलं जेवायला देतात. तर अशा प्रकारे नैवेद्य दाखवून झालेला आहे. आम्ही पण आता जेवतो आणि आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Okay bye. Ganpati Bappa Morya.